स्वागत करीत आहोत. जे काही प्रश्न असतील तुमचे ते प्रश्न तुम्ही आज इथे विचारू शकता, कारण बऱ्याच शेतकऱ्यांचे बरेचसे वेगवेगळे प्रश्न आहेत. सोयाबीनवर आता मोझॅकचा प्रादुर्भाव दिसत आहे आणि सगळ्यात पहिले काही बाबींचा मी तुम्हाला इथं माहिती देतो. सगळ्यात पहिली बाब म्हणजे तुमचे जे काही प्रश्न तुम्ही विचारतात, साहेब कपाशीला खताचा, तुम्ही जे कपाशीला खताचे डोस देता तर त्यामध्ये तुम्हाला प्रश्न असे विचारायचे आहे की त्यामध्ये तुम्हाला प्रश्न असे विचारायचे आहे, पूर्ण प्रश्न विचारा, म्हणजे एकाच वेळेला पूर्ण प्रश्न, जसं खताचा डोस जर कपाशीचा तुम्हाला विचारायचा तर याच्या आधी कोणता खताचा डोस दिला आणि किती दिवस झाले, ठीक आहे. तर अशा पद्धतीचे प्रश्न विचारा, म्हणजे प्रश्न पूर्ण आला पाहिजे एका वेळेला, म्हणजे प्रश्न पूर्ण आला पाहिजे एका वेळेला, ठीक आहे. तर तुमचे जर काय प्रश्न असेल, तुम्ही आशिष भाऊ लोकरे आहेत लाईव्ह, नमो शेतकरीचे पैसे कधी येईल सर? तर आशिष भाऊ त्या योजनेबद्दल तर मला काही विशेष माहीत नाही आहे, ठीक आहे. त्याच्या व्यतिरिक्त शेतीविषयी काही प्रश्न असेल तर विचारा, मी जरूर त्या प्रश्नाचे उत्तर देण्याचा प्रयत्न करणार, ठीक आहे. त्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला जर काही ऑर्डर करायचं असेल तर या नंबरवर जाऊन तुम्ही ऑर्डर करू शकता आणि काही शेतीविषयक प्रश्न असतील तर हा नंबर आहे, ठीक आहे. याच्यावर तुम्ही व्हॉट्सअपवर फोटो पाठवायचे आहे. तर अशा पद्धतीचं आहे. मुकुंद मुकुंदा भाऊ बोरासे म्हणतात, कपाशीवर चिकटावा आला आहे तर काय फवारणी करावी? कपाशीवर चिकट्यासाठी तपूज याचा रिपीट स्प्रे झाला पाहिजे किंवा ॲसिफेट मोनो याचा रिपीट स्प्रे सहा दिवसाच्या किंवा आठ दिवसाच्या फरकाने झाला पाहिजे. आणि जर पिकाची वाढ झालेली नसेल तर मग त्यात Agri Power अमृत घ्या, भरपूर साऱ्या शेतकऱ्यांना जबरदस्त रिझल्ट त्याची येत आहेत. मयूर पाटील म्हणतात नमस्कार दादा. नमस्कार मयूर पाटील. तेजस भाऊ सरोदे म्हणतात कापूस पिकावर अमृत सोबत कॅल्शियम नायट्रेटची फवारणी केली तर चालेल का? बिलकुल, वाढ होईल त्याने शंभर टक्के. आणि ज्या शेतकऱ्यांचे जे फोटो आलेले आहेत ते इतके आता आता मोबाईलवर लाईव्ह असल्यामुळं, नाही तर मी तुम्हाला मोबाईलवर फोटो दाखवले असते की किती साऱ्या लोकांचे, म्हणजे कम्पॅरेटिव्हली जे मी फोटो मागतो, ज्याही शेतकऱ्यांचे मला फोन येतात तर मी त्यांना फवारणीच्या दिवसचा फोटो काढायला लावतो आणि त्याच ठिकाणचा दहा दिवसानंतर फोटो मागायला लावतो. तर लोकांचे फोटो सहाव्या दिवशीच फोटो येतात आणि ते सांगतात की साहेब सहाव्या दिवशीच मला खूप जबरदस्त रिझल्ट दिसले, म्हणून म्हणतो. आणि ते जर दहाव्या दिवशी जर फोटो पाहिले तर खूपच जबरदस्त. आता काही कारणास्तव मी बाहेर मी जे डेमो टाकलेले आहे काही ठिकाणी, जे आपले पोरं आहेत ज्यांनी डेमो टाकलेले आहे तर तिथले त्यांनी परत रिटर्न जो फोटो आहे ते रिटर्नचे फोटो ते टाकायला वेळ मिळाला नाही, नाही तर खूप जबरदस्त असे रिझल्ट अमृतचे येतात वाढीसाठी खास करून.
त्यानंतर कुलदीप भाऊ मोरे म्हणतात कारले पिकाला डावणीसाठी डावणीसाठी काय स्प्रे केला पाहिजे? त्याच्यासाठी रोको घ्यायचा आहे तुम्हाला पंचवीस ग्राम आणि रोकोसोबत याचा जर रिपीट स्प्रे करा शक्यतो, ठीक आहे, जास्त जर प्रादुर्भाव असेल तर सोबत एखादं कीटकनाशक कुठलंही घेतलं तर जे पिकाला आवश्यक आहे त्या अवस्था पाहून घ्या. आणि त्याने जर तूट जे तूट झालेली आहे पिकाची ते भरून काढायसाठी Agri Power सफलचा वापर तुम्ही तिथं करू शकता. तुम्हाला फुलांमध्ये सुद्धा फ फरक दिसेल Agri Power सफलमुळे. गोरखनाथ भाऊ रोकडे नमस्कार. सुभाष भाऊ चव्हाण जय गुरुदेव. नोगेश्वर भाऊ ठेंगणे म्हणतात, नागेश्वर भाऊ ठेंगणे म्हणतात, भाऊ आपण राऊंडअपचा साईड इफेक्टसाठी कॅल्शियम नायट्रेट आणि अमिनो ॲसिडची फवारणी सांगितली, पण जमिनीद्वारे काय नियोजन करावे, कोणते खत द्यावे, तुमची मदत हवी होत असले असते, त्याबद्दल धन्यवाद. नेहमी मदत होत असते त्याबद्दल धन्यवाद. धन्यवाद दादा. त्यानंतर सचिन भाऊ ताजने नमस्कार. सचिन भाऊ मंडळी, तुम्ही सचिन भाऊला म्हणजे सचिन भाऊंनी आपल्याकडे आतापर्यंत जवळपास तीस ते पस्तीस लिटरची ऑर्डर यावर्षी दिलेली आहे. आता विचार करा, सचिन भाऊ वापरतात, त्यांचं पाहून शेजारी त्यांना विचारतात की काय वापरत आहात बा तुम्ही. आणि काही काही शेतकऱ्यांचे मला असे फोन आहे की बा म्हणे तू हे औषध कुठून आणलं, की बा म्हणे एवढा खास व्यक्ती बा, पिंपळशेंडा म्हणून गाव आहे कळंब तालुक्यात यवतमाळ जिल्ह्यामध्ये, तिथले शेतकरी म्हणतात म्हणजे की एवढं खतरनाक औषध तुम्हाला तुला भेटलं कुठं बा, हे माणूस कुठं भेटला बा तुला एवढं खतरनाक औषध बनवणार. तर असं मला काल त्या शेतकऱ्याचा फोन आला होता, ते सांगत होते. निखिल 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 पवार म्हणून आहेत ते, खूप जबरदस्त रिझल्ट त्यांना तिथे आलेले आहे. रवी पाटील म्हणतात धुळे जिल्ह्यात पाऊस कधी येणार? रवी, तुम्हाला मंडळी सांगतो, कापसाचे पावसाचे प्रश्न विचारू नका, मला त्याबद्दल काहीही माहीत नाही आहे. ठीक आहे, प्रकाश सर त्याचं उत्तर देतात, प्रकाश सरांना तुम्ही कमेंट करा त्यांच्या व्हिडिओवरती. आणि जेही मंडळी नवीन असतात, ज्यांना टेक्निकल व्हिडिओ आवडतात किंवा टेक्निकल माहिती मिळाली पाहिजे असं वाटत असेल तर आपल्या चॅनलला आज सबस्क्राईब करून घ्या. आणि तिचं जे घंट्याचा आकार जे असतं ना, तिथं त्या घंट्याच्या आकाराला टच करा, म्हणजे जे नवीन व्हिडिओ येतात त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येऊन जाते. म्हणजे व्हिडिओ व्हिडिओ शोधायचं काम पडत नाही, व्हिडिओ टाकला की तुम्हाला नोटिफिकेशन येते, मग तुम्ही ठरवायचं तो व्हिडिओ पाहायचा की नाही तो. त्यानंतर विनोद भाऊ पवार म्हणतात अद्रक करपासाठी काय फवारावे सर? तर हां, अद्रकवरील करपा आहे, करप्यासाठी काय फवारावे? तर वेगवेगळ्या प्रकारचा करपा असतो विनोद भाऊ, या नंबरवर मला फोटो लागेल तुमच्या करपा जे आलेला पिकावर त्या त्यावेळेस मी तुम्हाला सांगेल की काय याच्यासाठी आपण उपाययोजना करू शकतो. त्यानंतरचा प्रश्न आहे की मयूर पाटील म्हणतात,
की मयूर पाटील म्हणतात.
ठीक आहे, आवाज व्यवस्थित आहे.
मयूर पाटील म्हणतात.
दादा माझा व्हिडिओ टाकला नाही Agri Power अमृत मयूर पाटील, तुम्ही मला एकदा व्हॉट्सअपवर हाय हॅलो करा, मी तुमचा व्हिडिओ टाकून देतो. कसे रिझल्ट आले ते एकदा तुम्ही कमेंटमध्ये आपले जे शेतकरी सध्या लाईव्ह आहेत त्यांना कळवा, रिझल्ट तुम्हाला किती दिवसात कसे रिझल्ट आले ते. ठीक आहे. आणि मला व्हॉट्सअपवर ते हाय हॅलो करा, मी ते व्हिडिओ टाकून देतो. उमेश भाऊ कांबळे म्हणतात पाती टिकवण्यासाठी कोणती फवारणी करावी? हां उमेश भाऊ, आता याच्यासाठी मी एक व्हिडिओ बनवला आहे, पण मला असं वाटलं की आता अजून अजून अजूनपर्यंत शेतकऱ्यांचा कपाशीवर पाती गळ किंवा पाती लागले आहे, परंतु एवढ्या मोठ्या प्रमाणात नाही आहे, त्यामुळे पातीगळची समस्या सध्या नाही आहे, त्यामुळे तो व्हिडिओ मी टाकला नाही. पातीगळचे सात कारणे आणि त्याच्यासाठी सात उपाययोजना असा मी व्हिडिओ बनवलेला आहे, तर तो व्हिडिओ टाकतो मी दोन दिवसात. ठीक आहे. भाऊसाहेब भाऊ घुंगर्डे आणि ज्यांनी व्हिडिओ अजूनपर्यंत चॅनल सबस्क्राईब केलं नसेल त्यांना आवर्जून विनंती आहे, चॅनल सबस्क्राईब करा, म्हणजे कोणताही व्हिडिओ तुमचा तुमच्या नजरेतून सुटणार नाही. सर, सोयाबीनमध्ये खोड पोखरणारी अळी आहे, चक्रभुंगा आहे, सोयाबीनमध्ये शेंगा अवस्थेत आहे, काय उपाययोजना कराव्या? तर एफ एम सी कंपनीचं मार्शल नावाचं औषध येते, त्याचा वापर तुम्ही करू शकता, त्याने चक्रभुंगाचा प्रमाण कमी होईल आणि या काळात चक्रभुंग्याचं प्रमाण वाढत असते. सुमित भाऊ मेश्राम, येलो मोझॅक नाही आला पाहिजे, यासाठी काय उपाययोजना कराव्या? सुमित भाऊ, जेही तुम्ही फवारणी सध्या करणार आहात त्या फवारणीमध्ये ॲसिटामाप्राईड सारख्या कीटकनाशकाचा स्प्रे झाला पाहिजे, त्यामुळे तुम्हाला येलो मोझॅक तुमच्या शेतात दिसणार नाही. ज्या एक फवारणी असो किंवा दोन असो, तुमच्या ज्या एक किंवा दोन फवारणी होत असेल त्या फवारणीमध्ये ॲसिटामाप्राईडचा स्प्रे करा. सागर भाऊ वानखडे म्हणतात सोयाबीनवर प्रायझर फंजीसाईड मारलं तर सोयाबीन सोंगणीला उशिरा येते काय आणि उत्पादनामध्ये किती फरक पडेल? तर सोयाबीन सोंगणीला उपा उस उशिरा येत नाही, परंतु उत्पादनामध्ये तुम्हाला साधारण दहा टक्क्यापर्यंत वाढ झालेली निश्चित जाणवेल त्याच्यामुळं. ठीक आहे. कुलदीप भाऊ मोरे, आपण ते फुलाच्या अवस्थेत झाला पाहिजे स्प्रे, दुसरी अवस्था कोणती नाही, फक्त फुलं शंभर टक्के फुलं असताना त्याचा स्प्रे झाला पाहिजे. कुलदीप भाऊ मोरे नमस्कार. त्यानंतरचा प्रश्न आहे महे महादेव भाऊ चाचणे म्हणतात हिरवी मिरची विकण्यासाठी बियाणे सांगा. अच्छा, हिरवी मिरची विकण्यासाठी बियाणे सांगा, तर मला इथं व्हॉट्सअप करा, कारण मला तर विशेष माहीत नाही, मी तुम्हाला व्हॉट्सअपवर मेसेज करा म्हणजे मी तुम्हाला ते माहिती काढून ते कळवतो. ठीक आहे. महेश भाऊ हिवरखेडे म्हणतात सचिन भाऊ बागायती हरभरा कोरडवाहूसाठी पेरला तर चालेल काय? नाही, तसं नका करू, कारण कसं ते ड्युरेशन खूप महत्त्वाचं आहे, कालावधी खूप महत्त्वाचा आहे आणि यावर्षी पाऊस कसा राहतो त्याच्यावरती डिपेंड करेल. जर शेवटी शेवटी पाऊस चांगला राहिला आणि अवकाळी पावसाची जर शक्यता आहे बुवा नोव्हेंबर डिसेंबरमध्ये असं जर सांगत असेल हवामान विभाग, तर मग त्यावेळेस तुम्ही तिथं वापर करू शकता त्याचा. ठीक आहे. महादेव भाऊ कदम म्हणतात सर आता अति पावसामुळे कपाशी पिवळी पडत आहे, कोणती फवारणी करावी? महादेव भाऊ मला इथं कपाशीचे फोटो टाका, निश्चित शंभर टक्के नियोजन देतो आणि कपाशी हिरवी होईल आणि वाढ म्हणा किंवा फुटवे फांद्या जी अवस्था आहे त्या अवस्थेनुसार मी औषध सांगेल. इथं फोटो टाका मला कपाशी. भूषण पाटील म्हणतात भूषण पाटील म्हणतात कपाशी वाढ झाली नाही आहे, ड्रिपने खत व्यवस्थापन काय करू वाढीसाठी? वाढीसाठी तुम्हाला Agri Power अमृतसारखं औषध जे आहे ते एकरी अर्धा लिटर सोडायचं आहे ड्रिपमधून. सोबत तुम्हाला युरिया घ्यायचा आहे साधारण वीस किलो प्रति एकर, परंतु हे एका टप्प्यात न घेता ड्रीप असल्यामुळं सध्या आता कपाशीचं वय किती आहे आणि वाढ किती झालेली आहे त्या हिशोबानं मला ते डोस सांगावं लागेल आणि जमीन कशी आहे त्या हिशोबानं मी तुम्हाला ड्रिपनं कसे व्यवस्थापन करायचं ते सांगतो. इथं मला तुम्हाला कमेंट करावं लागेल, हा हीच कमेंट व्हॉट्सअप करा आणि फोटो टाका कपाशीचे, कारण याचा डोस व्यवस्थित गेला पाहिजे युरियाचा वगैरे. स्वप्नील भगत म्हणतात स सचिन भाऊ सोयाबीनवर येलो मोझॅक दिसत आहे यावर्षी दिग्रस तालुक्यात. सगळ्याच इकडं आहे. ॲसिटामाप्राईडचा स्प्रे करा, सोबत त्याची जे तूट झालेली आहे ते तूट भरून काढण्यासाठी तुम्हाला Agri Power सफल वापरावं लागेल. आणि जे एक दोन झाडं जर एखाद्या म्हणजे शेतात एक दोनच झाडं असेल, एक दोन ठिकाणी जर पिवळेपणा असेल ते झाडं उपटून टाका आणि त्यानंतर फवारणीमधून सफल आणि ॲसिडामाप्राईडचा स्प्रे घ्या. ही फवारणी याच्या पुढची सुद्धा फवारणी ते वापर करायचा आहे. सुदर्शन भाऊ पावळे म्हणतात हळदीला कलर हिरवा येण्यासाठी उपाय सांगा, साठ दिवसाचं पीक आहे. ठीक आहे, मला फोटो लागेल भाऊ, किती पिवळेपणा आहे आणि कशा पद्धतीचा पिवळेपणा आहे हे मला पाहावं लागेल. फोटो इथं लागेल या नंबरवर खालच्या. कृष्णा भाऊ मोहुर्ले म्हणतात सोयाबीनवर येलो मोझॅक आला आहे, मी उत्तर दिला आहे भाऊ. मंगेश भाऊ गिल्ले म्हणतात सर कपासी वाढीसाठी कोणती फवारणी करावी? कापूस वाढासाठी Agri Power अमृत आणि कॅल्शियम नायट्रेट याच्या याचा रिझल्टच पहा तुम्ही, खतरनाक रिझल्ट आहे बिलकुल. म्हणजे शेतकऱ्या फोटो येत आहे मला, मी सुरुवातीला सांगितलं शेतकरी फोटो पाठवतात की साहेब म्हणजे एवढा फरकच मी कधी पाहिला म्हणजे कोणत्याच औषधांना आजपर्यंत. ठीक आहे. अनु अतुल भाऊ हजारे म्हणतात अति पावसामुळे कापूस वाढत नाही, Agri Power अमृत एकदा वापरून पहा आणि कॅल्शियम नायट्रेट घ्या सोबत आणि कीटकनाशकामध्ये तपूस घ्या, चमत्कारिक रिझल्ट दहा दिवसात दिसतील तुम्हाला. उद्या परत एकदा मी एक फोटो एक व्हिडिओ टाकणार आहे एका शेतकऱ्याचा, त्यांना दहा दिवस झालेले आहे त्यांच्या कपाशीला, खूप भयानक फरक आहे, भयानक. ठीक आहे. मयूर भाऊ पाटील म्हणतात Agri Power अमृतमुळे आठ दिवसात जबरदस्त रिझल्ट मिळाले, मला आठ दिवसात चमत्कारिक वाढ झाली माझ्या कपाशीची. माझ्या शेजारी पण विचारतात की कपाशीवर काय फवारणी केली. धन्यवाद मयूर भाऊ, मला व्हॉट्सअपवर एकदा तुम्ही मेसेज करा. आता तुम्ही तर तुमची म्हणजे अमूल्य कमेंट इथं जी दिली आणि ज्यामुळे आता जे शेतकरी लोक पाहत आहेत व्हिडिओ त्यांनासुद्धा अमृतवर भरोसा बसेल, तर त्याबद्दल धन्यवाद, मनापासून आभार. आणि मला व्हॉट्सअपवर जिथं तुम्ही व्हिडिओ पाठवला तिथं हाय हॅलो करा, मी तुमचा व्हिडिओ उद्या प्रसारित करणार.
भाऊसाहेब घुंग घुंगर घुंग घुंगरड घुंगरड म्हणतात की मार्शलने नेमकी की काय होईल? मार्शल हे कीटकनाशक आहे भाऊ, त्यामुळे तुमचा चक्रीभुंगा जो आहे, चक्रीभुंगा शेंड्यातली अळी मरेल आणि भुंगासुद्धा अंडे टाकणार नाही. आशिष भूषण पाटील म्हणतात ओके. आशिष भाऊ पानपुट्टे म्हणतात Agri Power अमृत पाहिजे सर तुरीला ड्रिंचिंग करण्यासाठी. आशिष भाऊ निश्चित ड्रिंचिंग करा तुरीला, मस्त रिझल्ट त्याचे येतात. मी ड्रिंचिंगचा व्हिडिओसुद्धा टाकलेला आहे. तुरीला ड्रिंचिंग केल्यामुळे किती मोठा फायदा, किती मोठा फरक त्यांना दिसला. ह्युमिक एका इकडे त्यांना ह्युमिक आणि बुस्टरचं ट्रायकोडर्मा टाकला होता आणि एका इकडे आपलं प्लेन अमृत टाकलं होतं. साधारण तीस भराचा फरक त्या तुरीत होता दोन्ही ड्रिंचिंगमधल्या तुरीत. मी तो व्हिडिओसुद्धा टाकलेला, तुम्ही पाहून घेऊ शकता. तर आशिष भाऊ ऑर्डर करासाठी या नंबरवर मला ॲड्रेस पाठवा, मी तुम्हाला Agri Power अमृत पोस्टाने पाठवतो, सहा ते सात दिवसात मिळते. आणि म्हणजे तुम्हाला जर ते लवकर लागत असेल तर ह्याच नंबरवर मला मेसेज करा, परंतु लवकर पाहिजे असं सांगा, मी तुम्हाला फोनपे नंबर देणार, त्या फोनपे नंबरवरती पैसे टाका आणि एक तर बसने दोन ते तीन दिवसात आम्ही ते अवेलेबल करून देतो तुम्हाला तुमच्या तालुक्याच्या ठिकाणी. सोपान भाऊ आरले म्हणतात सोयाबीन मोसंबी फळगळ होत आहे, काय करावे? सोपान भाऊ मोसंबीच्या फळगळ थांबवण्यासाठी प्लानोफिक्स एक पाच मिली घ्यायचा आहे पंधरा लिटर पाण्यासाठी, त्याच्यासोबत तुम्हाला बोरॉन घ्यायचा आहे तीस ग्राम पंधरा लिटर पाण्यासाठी, मॅग्नेशियम सल्फेट घ्यायचा आहे साठ ग्राम आणि त्यासोबत Agri Power सफल घ्यायचा आहे साधारण एक तीस ते पस्तीस म्हणजे चाळीस मिलीपर्यंत चालते. आणि कीटकनाशकामध्ये तुम्ही तपूस वापरा, जे कपाशीवर सध्या स्प्रे सगळीकडे चालू आहे ते तपूस घ्या, चांगले रिझल्ट तुम्हाला येतील, फळगळ बऱ्याचशा प्रमाणात कमी झालेली दिसेल. आणि जर सतत ढगाळ वातावरण जर दिसत आहे तर अशा वेळेस तुम्ही गॅलिलिओ नावाचं बुरशीनाशक बारा मिली सोबत घ्यायचं आहे. ठीक आहे, शंभर टक्के तुमची गळ कमी होईल. चंदूभाऊ हिंग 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 हिंगे म्हणतात सर मी उद्या फवारा मारत आहे बारा एकसष्ट झिरो टाटा वार बोरॉन उलाला आणि बुरशीनाशक सर्व मिक्स करून दिवसभर ठेवलं चालते काय? नाही, मिक्स करून ठेवू नका. ठीक आहे. त्यानंतर घु भाऊसाहेब भाऊ घोंगारडे म्हणतात सर सोयाबीनमध्ये खोड पोखरणारी अळी चक्रभुंगा आहे, सोयाबीन शेंग अवस्थेत आहे, मार्शल एफ एम मार्शलने कव्हर होईल का? हो, होऊन जाते कव्हर. किशोर भाऊ न नागरगोजे म्हणतात कपाशीमध्ये बारा बारा दहा सव्वीस सव्वीस फेकले आहे, त्याची थोडीशी थोडीशी पाने पानावर उडलेले, काही नाही होत त्याला, त्यामुळे पाने थोडी करपल्या काही नाही होत त्याला, काही टेन्शन नका घेऊ. जर तुम्हाला जर वाटत असेल जास्त प्रमाणात ते झालं आहे तर Agri Power अमृत आणि कॅल्शियम नायट्रेट घ्या, क्लिअर होऊन जाते सगळं. त्यानंतरचा प्रश्न आहे चंदूभाऊ तांबोले म्हणतात सर कपाशी पाणी पिवळी पडत आहे, कपाशीला थोड्याफार प्रमाणात अळी आहे, मला फोटो टाका भाऊ चंदूभाऊ या नंबरवर खालच्या, ठीक आहे, व्हॉट्सअपवरती. निखिल भाऊ काजळे म्हणतात सर कपाशीची वाढ अजिबात होत नाही आहे, अजिबात जरी वाढ होत नसेल तरी शंभर टक्के वाढ करून देतो, ही माझी गॅरंटी आहे. बारा दिवसात जर वाढ नाही झाली तर औषधाचे पैसे वापस. ठीक आहे, बारा दिवसात वाढ नाही झाली तर पैसे वापस. बा वाढ काही कमी नाही, वाढ म्हणजे डायरेक्ट दीडपट ते दुप्पट वाढ बारा दिवसात. दोन फवारण्या करायला लागेल सहा दिवसाच्या फरकानं, दहा जर दुप्पट दुप्पट वाढ नाही झाली तर पैसे वापस औषधाचे. ठीक आहे, या नंबरवर व्हॉट्सअप करा.
असं पंकज भाऊ टोंगे म्हणतात खत देण्याची कोणती पद्धत चांगली आहे? टोकून खत देणे म्हणजे टोचून जमिनीच्या आतमध्ये गड्डा करून खत देणे ही सगळ्यात बेस्ट पद्धत आहे, याला पर्याय नाही आहे. वरतून जर तुम्ही खत देत असाल, ए भक्ती ते पडन ना, ते पोरगी काठावर बसून आहे ना, तर मंडळी टोकून देणे हे सगळ्यात बेस्ट पद्धत आहे, याला पर्याय नाही आहे. तुम्ही किती काही वर वरून खत देत असाल, वरून खत देऊन तुम्हाला सरळ सरळ सांगतो, अमोनियम सल्फेट किंवा युरियासारखे ज्यावेळेस तुम्ही खतं देता, मॅग्नेशियम सल्फेट, हे खतं युरिया आणि अमोनियम सल्फेट हवेतच उपकून जातात. म्हणजे पहिलेच तर तीस टक्केच पिकाला उपलब्ध होते, गड्डा करून दिलं तरी तीसच टक्के खत ते ज पिकाला उपलब्ध होते. त्यानंतर काही लीच आउट होते, काही ज पाण्यात वाहून जाते आणि काही हवेत उपकून जाते. आणि तुम्ही जर हवेतच डायरेक्ट खत दिलं म्हणजे जमिनीवरच खत दिलं तर ते युरियासारखं तर खूपच कमी गायब असून जाते, त्याच्यामुळं ते जमत नाही तसं. ठीक आहे. त्यानंतर सर कापूस पातेगळ होत आहे, सोपान भाऊ हरले, मला फोटो टाका भाऊ सोपान भाऊ कपाशी या पिक या फोटो नंबरवर. अजय भाऊ नगराळे म्हणतात अमोनियम सल्फेट पन्नास किलोमध्ये जी बॅग आहे त्याचे त्याचा यूज कॉटनमध्ये करू शकतो का? हो करू शकता भाऊ. आशिष भाऊ पानपट्टे सोयाबीन शेंग ठासून भरण्यासाठी कोणती फवारणी घ्यावी? आशिष भाऊ शेंग ठासून भरण्यासाठी सोयाबीनची शेंग जर तुम्हाला खरंच जर तशी भरवायची आहे तर मी गॅरंटी घेतो तुमच्या त्या जी चाळणी आहे त्या चाळणीतून दाणा पडणार नाही. काय घेतलं पाहिजे? Agri Power फॉर्म्युला वन नावाचं औषध आपल्याजवळ आहे, ज्याच्यामध्ये जिब्रेलिक ॲसिड आहे, सिक्स बी ए नावाचं औषध आहे, होमोब्रासिनोलाइट्स म्हणजे गोदरेज डबलमधला घटक आहे, त्यानंतर इंडोल ॲसिटिक ॲसिड आहे, इंडोल ब्युटेरिक ॲसिड आहे. हे जे औषधं आहेत हे औषधं सगळे त्यामध्ये आहेत, ज्याने दाण्याचा आकार मोठा होतो. सोबत तुम्हाला घ्यावं लागेल एक बाहेर म्हणजे बाहेरच्या कंपनीचं समजा तुम्हाला बोरॉन घ्यायचं आहे तीस ग्राम आणि झिरो झिरो पन्नास हे घ्यायचं आहे शंभर ग्राम आणि एक अळीनाशक, या चार गोष्टी घ्या. तुमच्या सोयाबीनचा जर दाणा असा शेंग अशी उघडली अशी उकलली नाही तर मला बोलायचं, ठीक आहे. आणि पण प्रयोग करण्यासाठी तुम्हाला काही भागात हे औषध मारायचं नाही आहे, तिकडं फक्त प्लेन अळीनाशक मारायचं काही भागात, आणि मगच तुम्हाला रिझल्ट दिसतील. ठीक आहे. नाही जर दाणा भरला अशी भाऊ तर आपल्याकडून पैसे घेऊन घ्यायचे औषधाचे वापस. नागेश्वर भाऊ ठेंगणे म्हणतात भाऊ राऊंडअप साईड इफेक्टला तुम्ही फवारणी सांगितली पण खत नियोजन काय राहील कापसाला? मी तेच बोललो नागेश्वर भाऊ, सुरुवातीला सांगितलं मी की मला फोटो लागतील, मला हे लागेल, तुम्ही काय याच्या आधी उपाययोजना केल्या ते लागेल मला, या नंबरवर वाटल्यास कमेंट करा, तुम्ही याच्या आधी काय उपाययोजना केल्या ते सांगा. ठीक आहे. म्हणजे खतं वगैरे काय दिले काय नाही, किंवा तुमच्याजवळ कोणतं खत शिल्लक आहे. प्रसाद भाऊ इंगोले म्हणतात की हळदीला सल्फर दिला आहे तर ट्रायकोडर्मा किती दिव दिवसांनी द्यावा? हरकत नाही, पाच सात दिवसात दिलं तरी चालते.
ज्ञानोजी नागर कर्जतकर म्हणतात सर कपाशीवर हिरवे तुडतुडे जास्त प्रमाणात आहे, मोनो ॲसिड जाईल का? हो, रिपीट स्प्रे करावं लागेल दोन आठ सहा दिवसाच्या फरकानं. चंदूभाऊ तांबोले म्हणतात सर हळदीला हळदीसाठी कोणते खत घ्यावे आता सध्या? हळद दोन महिन्याची झाली आहे. चंदूभाऊ मला फोटो टाका हळदीचे आणि कोणतं खत तुमच्याकडे शिल्लक आहे ते सुद्धा कळवा. त्यानंतर कृष्णाभाऊ मोहुर्ले म्हणतात सर काल माझ्या गलतीने माझ्या गावातील दोन लोक झटका मशीनसाठी आले होते. आमच्या भागात मशीनची प्राईस बारा हजार आहे. कृष्णाभाऊ तीच मशीन आपल्याकडे आठ हजार दोनशेलाच मिळते फक्त. शंभर टक्के गॅरंटी वर्षभराची, piece to piece direct replace करून देतो आपण. शेतकरी इथं आल्यानंतर डायरेक्ट मशीन घेणे, नवीन मशीन त्यांना देणे, त्याच्यामुळं काही टेन्शन नाही. प्रसाद भाऊ इंगोले म्हणतात कापूस पि पिवळसर दिसत आहे. प्रसाद भाऊ मला फोटो लागतील. हरिदास भाऊ डोके सर तूर पिवळी पडली आहे आणि उधळत आहे, काय करावे? मला फोटो उद्या सकाळी दिले तरी चालते. तूर पिवळी पडली आहे आणि उधळत आहे, काय करावे? मला कशा पद्धतीने पिवळी पडली त्याचे फोटो उद्या सकाळी द्या या नंबरवर, ठीक आहे. आकाश भाऊ नगराळे म्हणतात आमच्याकडे तणनाशक मारून तण मरत नाही आहे, परत तण हिरवे पडत आहे, हे कशामुळे होत आहे? तर कसं असते भाऊ, आता पहा प्रश्न छोटा जरी असला तरी उत्तर खूप मोठा आहे, ठीक आहे. उत्तर मोठा आहे म्हणजे ठीक आहे, उत्तर मोठं आहे म्हणजे काय की पावसा तणनाशकाचे रिझल्ट नाही आहे, फक्त याला एक कारण आहे, याला वेगवेगळे कारणं आहेत, ठीक आहे. त्यामुळे सुद्धा तणनाशकाचे रिझल्ट येत नाही, ते कारणं वेळ लागते, ते जर सांगत बसलो तर खूप वेळ होईल, ठीक आहे. तर ही गोष्ट समजून घ्या, फक्त सगळं वातावरणावर डिपेंड आहे, वयावर डिपेंड आहे, झाडा म्हणजे तणनाशक तुम्ही कसं टाकलं, कसं वापरलं, कोणत्या कंपनीचं वापरलं, ह्या सगळ्या बाबी तिथं कारणीभूत ठरतात. प्रसाद भाऊ इंगोले म्हणतात हळदीला सिक्स बी ए कधी वापरावे? तर आपल्याकडे एक औषध आहे फॉर्म्युला वन नावाचं, हे तुम्ही सुरुवातीच्या अवस्थेमध्ये वापरायचं दोन महिन्याच्या आत किंवा दोन महिन्यापर्यंत चालते. सिक्स बी ए आहे, त्याच्यात जिब्रेलिक ॲसिड आहे, I ए म्हणजे आतमध्ये जे मुळा म्हणतो आपण, म्हणजे आता त्याचा मुळा म्हणजेच त्याच्या गाठी आहेत, बरोबर आहे, तर ते वाढवण्याचं काम करते सिक्स बी ए आणि इंडोल ॲसिडिक ॲसिड. तर ते दोन्ही घटक एकाच औषधात मिळते आपल्याकडं, फॉर्म्युला वन नावाचं औषध आहे, ठीक आहे. सोपान भाऊ अर्ले सर थ्रिपसाठी औषध सांगा म्हणते. रिजंट नावाचं औषध येते बाजारात, फिप्रोनिल नावाचा घटक आहे, त्याचा वापर करा, चांगले रिझल्ट येईल तुम्हाला. संदीप भाऊ सवाई म्हणतात सर आम्ही सफल अमृत व ॲसेटाप व मोनो मोनो मोनोक्रोटोफॉस औषध एकत्र करून फवारणी केली, आता कोणती फवारणी करावी लागेल? कपाशीवर वाढ कमी आहे सतत पाऊस असल्यामुळे. संदीप भाऊ मला हे फवारणी होऊन किती दिवस झाले, अमृत आणि सफल वापरल्यानंतर किती रिझल्ट आले तुम्हाला, कसे रिझल्ट आले ते थोडक्यात सांगा, मी तुम्हाला मग पुढची फवारणी कळवतो. चंदूभाऊ च चंदूभाऊ चंद चंदूभाऊ म्हणतात की कपाशीमध्ये राऊंड अप ऑफ चालेल काय? हो चालते, बिलकुल चालते, काही हरकत नाही. मयूर पाटील म्हणतात दादा पहिले Agri Power अमृतची फवारणी केली, आता कोणती फवारणी करावी? मयूर भाऊ आता जर समजा टोंगळ एवढ आली म्हणजे साधारण दीड फूट ते दोन फूट हाईटची जर कपाशी झाली असेल तर आता Agri Power सफल घ्या, सफल नंतर Agri Power अमृत घ्या, अमृत नंतर Agri Power तेजस आणि त्यानंतर शेवटी फॉर्म्युला वन. परंतु आता जी अमावस्या येणार आहे या अमावस्येमध्ये Agri Power नीम आणि तपूज असा एक स्प्रे झाला पाहिजे. आणि तुमची जर फवारणी त्याच्यापेक्षा लवकर असेल तर त्यावेळेस तपूजचा एक स्प्रे घ्या सोबत, म्हणजे मी जे औषधं सांगितले सफलसोबत तपूज, पुढच्या फवारणीत परत एकदा तपूज किंवा दुसरं कोणतंही औषध चालेल, परंतु ती अवस्था पाहून पिकाची आपल्याला वापरावं लागेल किंवा कोणती कीड आहे ते पाहून आपल्याला कीटकनाशक बदलवायचं आहे. परंतु यावेळेस सफल, त्यानंतर अमृत, तेजस आणि फॉर्म्युला वन. आणि फवारणीमध्ये याच्या वेळेस अमावस्येला Agri Power नीमचा स्प्रे झालाच पाहिजे. त्यानंतर शेवटचा प्रश्न लोकेश भाऊ पिसे यांचा, तुरीला खत कोणते द्यावे? तर भाऊ मला तुम्ही कोणते खत आतापर्यंत तुरीला दिले आणि कोणतं खत तुमच्याकडे शिल्लक आहे ते लागतील. त्यानंतर आरव भाऊ बनकर म्हणतात सर कापूस पिकाला चौथी फवारणी करायची आहे, कापूस ऐंशी दिवसाचा झाला आहे, काय औषध घ्यावे? हाईट ठीक आहे, फक्त कीटकनाशक आणि पातीगळसाठी सांगा. मला कपाशीचे फोटो टाका या नंबरवर, मी तुम्हाला व्हिडिओ म्हणजे मी तुम्हाला कळवतो पातीगळ नाही झाली पाहिजे याच्यासाठी काय केलं पाहिजे. प्रसाद भाऊ इंगोले म्हणतात तुम्ही फॉर्म्युला वन कुठे भेटेल व कसे ऑर्डर करायचे? ऑर्डर करण्यासाठी हा वरचा नंबर आहे, इथं कॉल करा, फक्त ॲड्रेस सांगा, सहा दिवसात तुम्हाला घरपोच मिळेल, घरी आल्यानंतर पेमेंट करता येईल. ठीक आहे ना मंडळी, सगळ्या प्रश्नाचे उत्तर मी जवळपास दिलेले आहे. तुम्हाला जर काही तुमचे प्रश्न असतील तर मला कमेंटमध्ये जरूर कळवा आणि तुमचे काही असे विषय आहे की बा ज्याच्यावर तुम्हाला व्हिडिओ पाहिजे आहे ते व्हिडिओ कमेंटमध्ये कळवा. हा व्हिडिओ अपलोड झाल्यानंतर लगेच याच्यावर कमेंट करा, तिथं मी तुमचे प्रत्येक प्रश्नाचे व्हिडिओ, प्रत्येक विषयावर व्हिडिओ, आता मी उद्या एक पातेगळचा व्हिडिओ कापसाचा बनवलेला आहे तो मी टाकून देणार. त्यानंतर दुसरा व्हिडिओ आता येलो वेन मोझॅक कशामुळे येतो आणि ते कशानं कव्हर करायचा आणि काय कारणं आहे त्याचे, कशा पद्धतीने त्याचा निपटारा करायचा तो. त्यानंतर चारकोल रॉट नावाचा अभिषेक भाऊ शेलोकर यांचा प्रश्न होता, चारकोल रॉट सोयाबीनवरचा, ते असे दोन तीन विषय आहेत, त्या दोन तीन विषयावर मी व्हिडिओ बनवून या दोन दिवसात टाकणार आहे. तुमचे काही प्रश्न असतील ते सुद्धा तुम्ही कळवा, त्याच्यावर सुद्धा आपण व्हिडिओ बनवू. एक दोन प्रश्न आलेले आहेत ते घेऊन घेऊया आणि लाईव्ह संपूया आपलं. ठीक आहे. राज राजभाऊ शेळके म्हणतात सफल आणि रॉन रॉनफेन जमते का सोबत? हो शंभर टक्के चालते, कोणत्याही कीटकनाशकासोबत कोणत्याही बुरशीनाशकासोबत आपले औषधं चालतात. योगेश भाऊ पडोळे म्हणतात मिरचीला चांगली कळी फुलं लागण्यासाठी कोणता स्प्रे घ्यावा? मला मिरचीचे फोटो लागेल भाऊ या नंबरवर. ठीक आहे. ऋतिक भाऊ काळे म्हणतात सोयाबीनमध्ये दुधी खूप आहे, कोणती फवारणी करू? सोयाबीन दोन महिन्याचा आहे, दुधीला सोयाबीनमध्ये तर उपाय नाही आहे आता, कारण फुलावर असेल सोयाबीन तर नाशक मारूच नका. ठीक आहे. अजय भाऊ नगराळे म्हणजे उपटून घ्यावं लागेल तुम्हाला ते आता. सोयाबीनमध्ये अजय भाऊ नगराळे म्हणतात सर सोयाबीनमध्ये सॉरी कॉटनमध्ये काही झाडं चांगली वाढ आहे आणि काही ठिकाणी वाढ नाही आहे, तर काय तर माहिती काय माहिती काही माहीत हां, तर आता ते काही वेगवेगळे कारणं असू शकतात भाऊ, ते कारणं वेगवेगळे आहे, भरपूर वेळ लागते, भरपूर कारणं आहेत की माझ्याजवळ आहे, मला ते माहीत काय काय कारणं आहे ते, दोन तीन कारणं आहेत ते महत्त्वाचे, परंतु आता वेळ कमी आहे. ठीक आहे, आपलं नऊ वाजलेलं ऑफिससुद्धा बंद होत आहे, म्हणजे आता ऑफिसचे मुलंसुद्धा जातात, मुलं मुली, त्यांचा त्यांना नेऊन सोडण्याची व्यवस्था करावी लागते. ठीक आहे, तर मी कळवतो, वाटल्यास त्या विषयावर आपण व्हिडिओ बनवू. ठीक आहे, काही झाडं माग मला तो पण तो प्रश्न मला कमेंट करा हा या व्हिडिओमध्ये किंवा या नंबरवर मेसेज करा. ऋतू त्यानंतर आशिबू पानपट्टे Agri Power फॉर्म्युला वन चाळीस पंपाला किती खर्च येईल? ते अर्ध्या लिटरचा त्याचा डोस म्हणजे पंचवीस मिलीचा डोस आहे, तर तुमचा पंचवीस मिलीचा अर्ध्या लिटर म्हणजे एक अर्ध्या लिटरमध्ये म्हणजे सातशे रुपयात तुमचं काम होते. चा चाळीस पंपाला किती खर्च येईल नाही का? हो, दहा दहा वीस, अच्छा एक लिटर लागेल तुम्हाला, चौदाशे रुपये खर्च येईल त्याचा. ठीक आहे, ऋत्विक काळेमध्ये तुरीला, कारण त्यामध्ये बारा प्रकारचे वेगवेगळे औषध आहे भाऊ, बारा प्रकारचे घटक आहे फॉर्म्युला वनमध्ये. तसं औषध बाजारात कोणाचंच नाही, हिंमतच नाही कोणाची, अजून बनवलं नाही कोणी एवढं खास औषध. ऋत्विक भाऊ काळे म्हणतात सर तुरीला कोणते खत द्यावे, दोन महिन्याची झालेली आहे. ऋत्विक भाऊ काळे तुम्ही कोणतं खत दिलं, काय उपाययोजना केल्या ते मला पहिले इथं मेसेज करा आता, कारण शेवटचे दोन कमेंट मी घेणार आहोत. सर आपले तेजस आणि फंटॅक प्लसमधील फरक सांगा. खूप फरक आहे. फंटॅक प्लसमध्ये फक्त अमिनो आहे, तेजसमध्ये सात ते आठ प्रकारचे घटक आहे वेगवेगळे. त्यांना आता मी व्हिडिओ बनवतो की माझ्याजवळ जे औषध आहे त्यामध्ये कोणकोणत्या औषधात काय काय घटक आहे. ठीक आहे, लोकेश भाऊ पिसे म्हणतात कपाशीचा शेंडे लालसर आलेला आहे. हां, फोटो लागेल, फोटोशिवाय मी काही सांगू शकत नाही या या विचार. राजेश भाऊ शेळके सफल आणि आणि लोन पेनाने डी ए पी जमन का? हे लोन पेनाने का आहे भाऊ, त्याचा मला फोटो पाठवा औषधाचा. ज्ञानेश्वर भाऊ काटकर म्हणतात सर सोयाबीनला लास्ट स्प्रे कोणता करावा तो सांगा. जर तुम्हाला शेंगा लागल्या आहे म्हणजे दाणा वाढवायचा आहे तर मी सांगतो शंभर टक्के दाण्याचा आकार नाही वाढला तर पैसे वापस होईल औषधाचे. Agri power formula one, boron तीस ग्राम, झिरो झिरो पन्नास शंभर ग्राम आणि एक अळीनाशक. सातपुडा किंग्स नावाचा भाऊ सर कपाशीमध्ये रूट केअर आणि अमृत एकत्र फवारणी केली चालते का? शंभर टक्के चालते भाऊ, काही हरकत नाही. मंडळी सगळ्या प्रश्नाचे उत्तर मी दिलेले आहे. तुमचे जर काही प्रश्न असतील मला कमेंटमध्ये जरूर कळवा. यानंतरचा लाईव्ह आपण दोन ते तीन दिवसात परत करू आणि तुमचे काही प्रश्न असतील ज्याच्यावर तुम्हाला व्हिडिओ पाहिजे आहे तर ते प्रश्नसुद्धा कमेंटमध्ये कळवा. म्हणून म्हणतो मंडळी लक्षात ठेवा, असेल सबस्क्राईब करा. Agri Power ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी आवर्जून सबस्क्राईब करा, कारण भरपूर साऱ्या टेक्निकल व्हिडिओवर विषयावर मी व्हिडिओ देत असतो, ज्या विषयावर कोणीच हात घालत नाही, ज्या विषयाला कोणीच बाजारात जेवढे यूट्यूबर आहेत एकही यूट्यूबर अशा व्हिडिओला हात घालत नाही असे व्हिडिओ मी देतो. बरेचसे लोक तर आता कॉपी पेस्टच निघाला आहे, यांचं त्यांचा पाहायचं आणि व्हिडिओमध्ये बोलून फक्त व्हिडिओ बनवायचा. ठीक आहे, तर कॉपी पेस्ट कोणता आहे आणि टेक्निकल माहिती ॲक्च्युअल कोण देते हे तुम्हाला समजून घ्या आणि त्याच लोकांचे चॅनल सबस्क्राईब करा आणि त्याच लोकांचं फक्त तुम्ही म्हणजे फॉलोअर फॉलो केलं पाहिजे त्यांना आणि त्या पद्धतीने शेती केली पाहिजे. धन्यवाद.